तर देवेंद्र फडणवीसांनी कारसेवक असल्याचा हा पुरावा दाखवल्यावर ठाकरे गटानंही जोरदार पलटवार केलाय. फडणवीस नागपूर स्टेशनला फिरायला गेले असतील असा टोला ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी लगावलाय. बाबरी मशिदीचा ढाचा पाडला तेव्हा तुमचे लोक पळून गेलेले, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी जबाबदारी स्वीकारली असं म्हणत राऊतांनी फडणवीसांवर जोरदार टीका केली आहे.
जसं त्यांनी आपला एक जुना फोटो टाकलाय नागपूरच्या फडणवीसांनी, तशी छायाचित्र, पोलीस स्टेशन, आमच्यावर झालेल्या कारवाया, आम्ही हजर राहिलो कोर्टापुढे, ते सगळं आमच्याकडे आहे ना. तुम्हाला पुरावा द्यायची गरज नाही आम्हाला. तुम्ही कोण? तुमचे लोक पळून गेले तिथून, सगळ्यांना माहिती आहे. आणि शेवटी बाळासाहेब ठाकरेंनी जबाबदारी स्वीकारली. यापेक्षा मोठा पुरावा काय असतो? तुम्ही नागपूर स्टेशनला आहात, पुढे पोचलात का? नागपूर स्टेशनचे फोटो आहेत आमच्याकडे, प्रत्यक्ष घुमटावरचे आहेत ना व्हिडिओ. नागपूर स्टेशनला गेला असाल फिरायला आपण सगळे.